सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत राहा GR Maharashtra. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जिल्हानिहाय बैठक पार पडली. या बैठकीला उपस्थित अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनीलजी तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने जिल्हानिहाय बैठक घेण्यात आली होती. नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, वाशिम, अमरावती इत्यादी जिल्ह्यांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला उपस्थित अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष खासदार श्री सुनीलजी तटकरे, आमदार संजयजी खोडके, रुपालीताई चाकणकर यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी तथा विधिमंडळाचे सदस्य उपस्थित होते.